आणि आता पुढचं आपण उद्घाटन केलं जातं.
विरार पश्चिमेकडील चिखलडोंगरे गावात समुद्र वेव्ज रिसॉर्टचा शुभारंभ बहुजन विकास आघाडी अध्यक्ष आमदार हितेंद्र ठाकूर व आमदार क्षितिज ठाकूर यांच्या प्रमुख उपस्थितीत बुधवारी करण्यात आला. समुद्र वेव्ज वॉटर आणि रिसॉर्टमध्ये मनोरंजनासाठी विविध सुविधा देण्यात आल्या आहेत. विशेष म्हणजे पर्यटकांना पोहताना समुद्राच्या लाटांचा अनुभव घेता येणार आहे. या रिसॉर्टच्या उद्घाटन प्रसंगी यावेळी माजी सभापती डॉक्टर वसंत मांगेला, ज्येष्ठ माजी नगरसेवक हरिचंद्र पाटील, महेश पाटील, वैतरणा ग्रामविकास मंडळाचे अध्यक्ष डी. के. पाटील, परिसरातील माजी नगरसेवक, विविध क्षेत्रातील मान्यवर यांची उपस्थिती होती. या रिसॉर्टमध्ये सुरुवातीला शुभारंभ प्रवेश शुल्क केवळ 700 रुपये ठेवण्यात आले आहेत. यामध्ये दोन वेळा नाश्ता, दुपारचे व्हेज व नॉनव्हेज जेवण व विरार स्टेशनपासून रिसॉर्टपर्यंत येण्या जाण्याच्या प्रवासाचा खर्चही जोडण्यात आला असल्याचे सांगण्यात आले. ओम शिव डेव्हलपरचे अशोक मांगेला, महेश मांगेला, परशुराम पाटील, जयप्रकाश पाटील व नारायण पाटील यांनी एकत्र येऊन या रिसॉर्टची उभारणी केली आहे. या रिसॉर्टबाबत अशोक मांगेला यांनी अधिक माहिती दिली आहे. आज या ठिकाणी रिसॉर्टचं ओपनिंग झालेलं आहे. रिसॉर्टची संकल्पना कशा प्रकारे तयार झाली?
आम्ही पाच मित्र, शेतकरी मित्र आम्ही आणि आमचा पूरक व्यवसाय म्हणजे बांधकाम व्यवसाय आणि बांधकाम व्यवसाय याच्याबरोबर आम्हाला एक नवीन उद्योग चालू करायचा होता. लोकांचं मनोरंजन करायचं म्हणून विचार होत आला. त्यामुळे आम्ही मनोरंजन पार्क म्हणून रिसॉर्ट आणि वॉटर पार्कचा विचार केला आणि 2020 साली आम्ही पाच पार्टनर मिळून कामाला सुरुवात केली. परंतु बरोबर त्याच वेळी सुरुवात झाली कामाला आणि कोरोनाचा लॉकडाऊन लागू झाला. त्यामुळे आमच्या जवळजवळ 2 वर्ष आमचं काम संथ गतीने चालू झालं. त्याच्यानंतर पुन्हा आम्ही जोमाने सुरुवात करून आज 28 ऑगस्ट 2024 रोजी आमच्या समुद्र वेव्ज वॉटर पार्क आणि रिसॉर्टचं उद्घाटन झालेलं आहे. माननीय आमदार हितेंद्रजी ठाकूर आणि माननीय आमदार क्षितिजदादा ठाकूर यांच्या शुभ हस्ते आज आमच्या रिसॉर्टचं उद्घाटन झालेलं आहे.
या रिसॉर्टमध्ये पर्यटकांना कुठल्या सुविधा मिळणार?
आमच्या समुद्र वेव्हज वॉटर पार्क आणि रिसॉर्टमध्ये आम्ही लहान मुलांसाठी किड्स प्ले स्टेशन ठेवलेलं आहे. त्याचबरोबर रेन डान्सची सुविधा आहे. त्याचप्रमाणे आमचं नावच आहे समुद्र, तर समुद्राचा एक अनुभव घेता यावा पर्यटकांना, त्या दृष्टीने एक भव्य असा वेवपूल आम्ही बनवलेला आहे. त्याचप्रमाणे फॅमिली स्लाईड्स आहेत, सोफा लँडिंग आहे, multi racing slides आहेत. अशा प्रकारे लहान मुलांपासून, तरुणापासून ते वयोवृद्ध लोकांपर्यंत सगळ्यांसाठी मनोरंजन व्हावं या दृष्टीने आम्ही संकल्पना केली होती आणि त्या दृष्टीने आम्ही सर्व लोकांची करमणूक, सर्व फॅमिलीची करमणूक व्हावी, पूर्ण फॅमिली पार्कसारखं वाटावं या दृष्टीने आम्ही सर्व स्लाईड्स ठेवलेले आहेत.
रिसॉर्टमध्ये पर्यटकांसाठी जेवणाचा मेनू काय असेल?
आम्ही वॉटर पार्कमध्ये पर्यटकांना 9 वाजता एंट्री देणार आहोत. आमच्या वॉटर पार्कचा जेवणाचा मेनू व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही प्रकारचा असणार आहे. सकाळी नाश्त्यामध्ये आम्ही मिसळपाव देणार आहोत. तसेच लंचसाठी आम्ही व्हेजमध्ये 2 भाजी आणि पुरी, भात आणि स्वीट डिश देणार आहेत. त्याचप्रमाणे नॉनव्हेजमध्ये चिकनचे प्रकार असणार आहेत. त्याचबरोबर आम्ही आमचं रिसॉर्टचं नावच आहे समुद्र वेव, समुद्राचा एक आनंद घेऊन घेण्यात यावा, पर्यटकांना मिळावा म्हणून आम्ही फिशचा आयटम ठेवणार आहोत. त्याचप्रमाणे संध्याकाळी जाताना चहा नाश्ता देणार आहोत.
पर्यटकांना रिसॉर्टमध्ये येण्यासाठी कशा प्रकारची सुविधा असेल?
आमचं रिसॉर्ट हे विरार क्षेत्रातील चिखलडोंगरे गावामध्ये असून विरार स्टेशनपासून अवघ्या 3 किलोमीटरवर आहे. तिथे येण्यासाठी रिक्षाचा फक्त 10 मिनिटांमध्ये रिक्षाने पोचता येईल पर्यटकांना. त्याचप्रमाणे आम्ही सुविधा म्हणून पर्यटकांसाठी पिकअप आणि ड्रॉप आमच्याकडून फ्री देणार आहोत.
रिसॉर्टमध्ये येण्यासाठी पर्यटकांना किती फीस द्यावी लागेल?
आमच्या समुद्र वेव्हज वॉटर पार्क रिसॉर्टचे फीज असणार आहे 800 रुपये. परंतु आमचं नवीन सुरुवात आम्ही केलेली आहे, उद्घाटन झालेलं आहे म्हणून आम्ही ऑफर ठेवलेली आहे. 700 रुपयामध्ये आम्ही पर्यटकांना आमचं रिसॉर्ट उपलब्ध करून देत आहोत. त्याचबरोबर रिसॉर्टमध्ये आम्ही सर्व सुविधा, वॉटर पार्कच्या सुविधाबरोबरच त्यांना सकाळचा नाश्ता, दुपारचं व्हेज नॉनव्हेज जेवण, त्याचबरोबर संध्याकाळी नाश्ता आणि चहा, त्याबरोबरच आम्ही पर्यटकांना सुविधा म्हणून विरार स्टेशनपासून आमच्या पार्कपर्यंत येणे आणि आणणे आणि पार्कपासून विरार स्टेशनला संध्याकाळी सोडणे याचा खर्च आम्ही म्हणजे पिकअप आणि ड्रॉप आमच्या वॉटर पार्ककडूनच 700 रुपयामध्ये संपूर्ण होणार आहे तो.